बालिंगा आणि नागदेववाडी उपसा केंद्रातून Kolhapur शहराच्या निम्म्या भागाला पाणीपुरवठा केला जातो. पण भोगावती नदी पात्रातील पाण्याची पातळी कमी झाल्यानं गेल्या 2 दिवसापासून उपसा केंद्र बंद करण्यात आली होती. त्यामुळे चंबुखडी जलशुद्धीकरण केंद्रावर अवलंबून असणाऱ्या भागाचा पाणी पुरवठा ठप्प झाला होता. गेले 2 दिवस पाणी नसल्यानं नागरिकांचे हाल झाले. दरम्यान बुधवारी काळम्मावाडी धरणातील पाणी गैबी बोगद्यातून भोगावती नदीत सोडण्यात आलं. त्यानंतर आज दुपारपासून पाणी पुरवठा सुरळीत झाला. दुसरीकडे निर्माण चौकातील 16 इंची जलवाहिनीला आज दुपारी मोठी गळती लागली. त्यानंतर लाखो लिटर पाणी वाहून गेलं आणि हॉकी स्टेडियम परिसरातील रस्त्याला जणू नदीचं स्वरूप आलं. बालिंगा, नागदेववाडी, शिंगणापूर आणि कळंबा इथल्या उपसा केंद्रातून Kolhapur शहराला पाणी पुरवठा केला जातो. थेट पाईपलाईन योजनेचं पाणी Kolhapur आत आलंय. त्यामुळं ई वॉर्ड आणि कसबा बावडा परिसराला थेट पाईपलाईन योजनेचं पाणी पुरवलं जात आहे. अजूनही थेट पाईपलाईन योजनेचं पाणी चंबुखडी जलशुद्धीकरण केंद्राला जोडण्यात आलेलं नाही. त्यामुळं बालिंगा आणि नागदेववाडी उपसा केंद्रावरून निम्म्या शहराचा पाणी पुरवठा अवलंबून आहे. मात्र भोगावती नदीच्या पाणी पातळीत कमालीची घट झाल्यानं बालिंगा आणि नागदेववाडी उपसा केंद्रातील पंप बंद ठेवावे लागले. त्यामुळं गेले 2 दिवस निम्म्या Kolhapur शहराचा पाणीपुरवठा खंडित झाला होता. परिणामी पाण्याविना नागरिकांचे प्रचंड हाल झाले. महापालिकेकडे टँकरची पुरेशी व्यवस्था नसल्यामुळं नागरिकांना पाण्यासाठी धावाधाव करावी लागली. दरम्यान बुधवारी काळम्मावाडी धरणातून गैबी बोगद्यातून भोगावती नदीत पाणी सोडण्यात आलं. बुधवारी रात्रीनंतर भोगावती नदीची पाणी पातळी वाढली. त्यामुळे आज सकाळपासून बालिंगा पंपिंग स्टेशन सुरू करण्यात आलंय. टाक्या भरल्यानंतर आज दुपारनंतर पाणीपुरवठा सुरू झाला आणि नागरिकांना दिलासा मिळाला. दुसरीकडे आज दुपारी निर्माण चौकातील 16 इंची जलवाहिनीला मोठी गळती लागली. या जलवाहिनीवरील वॉल बुधवारी नादुरुस्त झाला होता. वॉलची झापड तुटल्यानं प्रचंड गळती सुरू झाली. त्यामुळे निर्माण चौक ते हॉकी स्टेडियमपर्यंतच्या रस्त्यावर लाखो लिटर पाणी वाहून गेलं. पाणीपुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी जलवाहिनीतील शिल्लक पाणी नैसर्गिकरित्या बाहेर काढलं. त्यानंतर वॉल दुरुस्ती करण्यात आली.